गुड मॉर्निंग, मी राहुल सगळ्यांचं स्वागत करतो आजच्या व्हिडिओमध्ये. भयंकर पाऊस पडतोय आणि मला एक ट्रिप लागली आहे, तर मी आता ती ट्रिप करायला चाललो आहे कम्प्लीट. सगळ्यात पहिले कस्टमरला पिक करतो. अनुराग नावाचे कस्टमर आहेत. आज थोडंसं सांभाळूनच गाडी चालवायला लागेल, कारण पाणी भरलेलं आहे. चला निघतो मी फटाफट. त्याची पहिली ट्रिप झाली आहे कम्प्लीट. चांगली ट्रिप होती. 15-20 मिनिटं मॅक्स लागली पोचाय यांना कस्टमरला ड्रॉप करायला. आता मी आहे बेलापूरमध्ये. इथून ट्रिप तर लागत होत्या, पण कस्टमरला ड्रॉप करायच्या याच्यामध्ये त्या मी सगळ्या ट्रिप मिस केल्या आणि आता ट्रिप वाजतच नाही आहे. तर आता <clears throat> प्रेफरन्समध्ये जाऊन उबर गो चालू करतो. लागली एकात एक. ओके, 2 किलोमीटरचा पिकअप आहे. आईच्या गावात. घेऊ शकलो असतो, खारघरची होती, पण मी नाही घेतली. का नाही घेतली मलाच नाही माहिती. डेंजर अहेड गाईज. आपली गाडी आता बस एवढंच प्रे करतो देवाला की गाडीचा सायलेन्सर जो आहे तो बुडला नाही पाहिजे. तो रिस्क घ्यायला तयार नाहीये तिकडे पुढचा. अरे पप्पू, ठीक आहे ठीक आहे, जास्त नाही आहे. सायलेन्सर पर्यंत पोचला नाही पाहिजे फक्त पाणी. वॅगनार आमचे tick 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 ढिंगी डिग्री ढिंगी डिग्री डिग. हा, सगळीकडे पाणीच पाणी. ये बघा, मी एक्सिलेटर का देतोय माहितीये का? मग मला डाऊट आहे की माझ्या सायलेन्सर मध्ये पाणी जातोय. ओ रे माया, ओ शिट. प्लीज गाडी बंद नको पडू. मोरी जे होईल ते होईल, आता काय करू शकत नाही. बस फक्त गाडी बंद नाही पडली पाहिजे. ये गणपती बाप्पा मोरया.
या कस्टमरला पण अक्कल पाहिजे ना, कुठली कुठली बुकिंग टाकतात. हॉटेलची कुठली तरी ट्रिप होती. आज तो बार बार बच गए. इथलाच कुठली हॉटेल आहे हा, इथंच इथेच. हा हेच, हाच हाच. वाचलो रे बाबा, वाचलो.
पैसे तो होंगे सर. देखिए, उनका सर माइंडसेट क्लियर है कि पैसे काटने हैं, तो अभी ये सारे पैसे अटका रहे हैं, बाद में सेटल.
बघा, नंबर प्लेट निघाली. आता याच्यात टाकतो डिक्कीमध्ये. कुठल्या कुठल्या RTO ऑफिसरने अडवला तर लफडे झाले समजायचे. मग काय करणार? दुसरी गोष्ट म्हणजे इंजिन बोनट ओपन करून मला इंजिन चेक करायचं जरा. बघू. आता धंदा तर व्यवस्थित तर नाही झालाय. वरून फाटून हात चार झाली होती ती तर वेगळीच. अरे भाई, एक्झिट आहे तरी कुठे आहे कंपनीचा? एवढा गोल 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 गोल. भाई, एवढी बेकार सीन. ऐरोली या त्याच एरियामध्ये पाठवते ज्या एरियामधून मी बाहेर निघालोय आणि तिथं पाणी भरलंय. मी अजिबात उचलणार नाही ट्रिप तिथून ना. I am so sorry. मी मस्ती नाही करत, मी जेन्युअनली सांगतोय. अक्षरशः जी गाडी पाण्यामध्ये अशी बुडली होती ना, दरवाजापर्यंत पाणी आलं होतं ना, हाफ माझी फाटली होती. आणि आता मला असं वाटतं की मी घरी जावं. भाई, नको पैसे. गाडीचं काम निघला ना तर काम 25 होईल. नंबर प्लेट उखडली आहे. एक ब्रॅकेट जो आहे तो निघाला होता, मग शेवटी उपटली. नंबर प्लेट टाकली डिक्कीत. आणि ज्या एरियामध्ये मी होतो त्याच एरियामध्ये ऐरोलीच्या ट्रिपा लागतायत. खूप रेअरमध्ये लागतात, असं पण नाही की कंटिन्यू लागतात, खूप रेअरमध्ये लागतात. 12 वाजलेत, 500 मोजून 500 रुपयाचं काम झालंय. किती वाजता लॉग इन केला होता आपण? 9:30च्या आसपास लॉग इन केला होता. 9, 10, 11, 12, 3 तासामध्ये 500 रुपयाचा धंदा झालेला आहे. गाडी 40 किलोमीटर चालली आहे. पण मित्रांनो, खरंच सांगतो, मी जसा विचार केला होता ना, पावसामध्ये बसून मस्त AC मध्ये मस्त गाडी चालवायची, घंटा पूर्ण गाडी जेव्हा बोनटच्या इथपर्यंत पाणी जेव्हा येतो ना, तेव्हा अक्षरशः फाटून येते. पाण्याला इतका प्रेशर आहे की त्यांनी म्हणजे नंबर प्लेट उखडली. विचार करा तुम्ही. 1.5 तासांनी ट्रिप लागली आहे, त्याच्यामध्ये पण कस्टमर फोन उचलत नाहीयेत. एक्झॅक्ट लोकेशन वरती आहे. ते बोलतायत की गेटवाले की 5 मिनिटाच्या वरती झाले तर तुम्ही बोलते इथून बोलते पुढे जावा, बोलते इथं अलाव नाही उभं राहणं, असं तसं फलाना ढिमकाना XYZ.
आम्हाला असं का वाटतं की हा दुसरी कॅब घेऊन आणि निघून गेलाय आणि मला लटकवलंय. कस्टमरला मी दिली शिक्षा. माझा टाइम वेस्ट झालाय, तर कस्टमरने ट्रिप कॅन्सल पण केली. एम्पायर टॉवरच्या इथे ये, आतमध्ये ये, हे कर, ते कर, फलाना ढिमकाना त्याचा चालू होता. अरे भाई, प्रॉपर बोलला असता, एम्पायर टॉवरच्या येऊन राईट साईडला आम्ही तुझी वाट बघतोय, लॉबीमध्ये ये, इथं ये, तिथं ये, बस बोंबलत. आता तुला बघू कशी कॅब भेटते ती. मुंबई अंधेरी बिंधेरीमध्ये जाऊ शकत नाही. मला आत्ताच एका भावाचा फोन आला होता, तो बोलला की भाई, चुकून पण मुंबईमध्ये एंटर होऊ नको आणि असा भयंकर पावसामध्ये धंदा विसरून जा. आता मी मस्तपैकी इथं थांबतो, त्या भावाला फोटोज आणि व्हिडिओज पाठवतो, जो आपण मागाशी कांड केलाय तो. कांड केलाय म्हणजे जे सिच्युएशन क्रिएट झाली होती ती. तो पण बिचारा बघेल की हा काय करतोयस, नवीन गाडीची वाट लावायला निघालाय वाटतं, असं बोलेल तो पण. वेट टू एक्झिट. थांबू शकतो का कुठेतरी? या इथून दोन का तीनदा वेळेला आलोय मी. आणि जे पण काय होतं चांगल्यासाठीच होतं. बघा, ही छोटीसा रोड आहे, तिथे ऑटो आहे, तो मला इशारा करतोय, मी त्याला इशारा करतोय. मी बोलले की माझे कस्टमर येत आहेत. शेवटची ट्रिप जी होती ती ऐरोलीवरून बेलापूरची होती. बेलापूरला जायला पण तिथून 17 किलोमीटरचा डिस्टन्स होता. 300 रुपये दिले होते आणि जो टाईम लागला तो 1.5 तास लागला, कारण कोपरखैरणेपासून जो स्टेट रोड आहे ना, तो त्यांनी बंद केला होता RTO ऑफिसरनी, जस्ट because की इतकं पाणी भरला होता तिथे की सगळ्या गाड्या बंद पडत होत्या, म्हणजे एवढा पाणी भरला होता. तर त्यानंतर मग मी घरी आलो. घरी, सॉरी, घरी येता येता गाडीची नंबर प्लेट लावून घेतली, तिथे 100 रुपये उडाले. त्यानंतर मग घरी आलो, पार्क केली गाडी, मस्त जेवण वगैरे झालंय आणि आता विचार केला की यार चला व्हिडिओ एडिट करूया. तर आजचा धंदा जो आहे ओव्हरऑल 900 रुपयाचा धंदा झाला आहे आज. त्याच्यामध्ये 650 रुपयाचा CNG, अर्धा टाकी CNG अजून बाकी आहे. हार्डली 4.5, 4.5 पॉईंट्स आहेत CNGचा हे लेवल आणि 100 रुपये ते म्हणजे 700 रुपये तर असेच गेलेत, 800, 900, 1000, 300 रुपये राहिलेत फक्त मोजून माझ्याकडे. 9:30 वाजल्यापासून ते 2 वाजेपर्यंत काम केलं मी. तुम्ही कॅल्क्युलेट करा, 9:30, 10:30, 11:30, 12:30, 1:30, 2:30, 5 तासामध्ये 300 रुपये कमवलेत आणि ते पण गाडी इतक्या रिस्कमध्ये. आणि कस्टमरला मला कधी कधी राग येतो, कस्टमरला बोललं तर नाही पाहिजे, पण त्यांना माहिती आहे की त्यांच्या एरियामध्ये पाणी वगैरे आहे, तरी पण ते लोक कॅब वगैरे बुक करतात. आता आम्हाला कसं माहिती पडणार की कुठे पाणी आहे आणि कुठे काय? ॲटलिस्ट मेसेज करून सांगा तरी, येताना जरा सावकाश, हे ते. पण नाही भाई, शेवटी माणूस हा सेल्फिशच आहे, तो स्वतःच्याबद्दलच विचार करतो, दुसऱ्यांच्याबद्दल विचार करत नाही. तर ठीक आहे, माझं तर असा कन्सेप्ट आहे की जोपर्यंत हे पाणी वगैरे नीट क्लीन वगैरे होत नाही तोपर्यंत तर अवॉइडच केला पाहिजे. तसं पण 20 तारखेपर्यंत मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. दर 15-15, 20-20 मिनिटाला रेड अलर्ट येतात. तर मी तर आलो बाबा घरी, बाकीच्यांचं मला माहिती नाही. तर सांभाळून घ्या जरा गाड्या. चुकून काय तुम्ही 500-1000 रुपये कमवायला जाल आणि चुकून गाडीमध्ये काय प्रॉब्लेम निघाला तर झालंच ना शेवटी. म्हणजे कसं आहे माहिती आहे, पावसाळ्यामध्ये आतापर्यंतचा माझा अनुभव आहे, स्वतःला पण जपायचं आहे, गाडीला पण जपायचं आहे आणि धंदा पण करायचा आहे. तर या सगळ्या तिन्ही गोष्टी मॅनेज करायच्या आहेत. तर ठीक आहे, ओव्हरऑल आता बघायला गेलं तर म्हणजे नाही कमवला नाही गमवला असा वाला सिच्युएशन आहे. पण I hope लवकरच असे दिवस चेंज येतील आणि चांगले दिवस येतील. असं का येत आहेत मला पण नाही माहिती दिवस, पण आता जो पण आहे जसं पण आहे सिच्युएशनला एक्सेप्ट करा आणि शांत राहा. तर ठीक आहे, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. जर व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि मी भेटतो उद्याच्या व्हिडिओमध्ये. जर लॉग इन केला तर येईल, नाहीतर नाही.